आमगाव शहरातील अनेक नगरात पाणी वाहून जाणारे गटारे, नाले बांधकाम झाले नसल्याने अगोदरच घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यातच पावसाच्या पाण्याने नगरात पाणी साचले आहे. त्यामुळे सर्व नगरे जलमय झाले आहे. पाणी साचल्याने अनेक घरांमध्ये पाणी शिरले आहे, परंतु स्थानिक प्रशासन मात्र निद्रावस्थेत असल्याचे निदर्शनास आले असल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. स्थानीय रेणुका नगरमध्ये रात्री झालेल्या पावसामुळे रस्तेच बुडले, तर दुसरीकडे अनेक घरांमध्ये पाणी शिरले होते. नागरिकांनी स्वतः पाणी बाहेर काढण्यासाठी कसरत घेतली. शहरातील अनेक नगरात सांडपाणी व्यवस्थापन नसल्याने पावसाळ्यात नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, अन्यथा नागरिक आंदोलनास प्रेरित होतील अशी माहिती नगर परिषद संघर्ष समिती सदस्यांनी दिली आहे. MAHA NEWS सेव्हनसाठी Yashwant Mankar, Amgaon.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ I C U, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: eight double six eight seven nine two three five two, nine eight zero one nine eight zero one zero zero.